हे सकाळी 6:30 7 वाजता एक रमेश होनाजी लखे म्हणून 48 वर्ष असेल आणि त्याची पत्नी राधाबाई रमेश लखे 45 वर्ष आणि त्यांचा मोठा मुलगा उमेश रमेश लखे 25 वर्ष आणि बजरंग रमेश लखे त्याचं 22 वर्ष. एक सकाळच्या 7, 7:30च्या दरम्यान असं समजलं की मरत अवस्थेमध्ये पती पत्नी दिसले आणि त्याच्यानंतर मुलाचा फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांचा फोन जात नव्हता. मग त्याच्यानंतर ते एकदा 8:30 8 वाजता असं पता लागलं की मुगट रेल्वे स्टेशनला ते दोन्ही मरत अवस्थेमध्ये भेटले. आर्थिक व्यवसाय झाला असं मला असं वाटते, कारण 25 वर्षाखाली रमेश होनाजी लखे यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याची परिस्थिती खूपच बिकट होती. तर आर्थिक याच्यातून झालं असं मला वाटतं. मुलगा सामाजिक कार्य करायचा, मनसेचं काय कार्य पण करायचा आणि गावातलं पण सर्व सामाजिक कार्यक्रम करत गेला, कार्य करत गेला आणि चांगला मुलगा होता, म्हणजे व्यसनी वगैरे काही नव्हता आणि छोटा मुलगा पण दोघे रोजीरोटी करत गेले.